Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. भाजपाचे आमदार आदरणीय बबनराव लोणीकर साहेब, परवा आपण एक स्टेटमेंट दिलं की तुझ्या आईला, तुझ्या बहिणीला आणि तुझ्या पत्नीला आम्ही लाडक्या बहीण योजनेखाली महिन्याला पंधराशे रुपये देतोय. तुझ्या अंगावर जो बूट आहे तो आमच्यामुळे आहे, तुझ्या अंगात जी कपडे आहेत ते आमच्यामुळे आहेत. तुम्ही हे स्टेटमेंट देऊन थांबला नाहीत, तर तुम्ही पुढं असं स्टेटमेंट केलं की तुझ्या बापाला पेरणीसाठी आम्ही सहा हजार रुपये दिलं तेव्हा तुझ्या बापाची पेरणी झाली. तर आदरणीय बबनराव लोणीकर साहेब, हे आपलं स्टेटमेंट बरोबर नाही. कुणाची पेरणी कुणामुळे झाली हे तुम्हाला जरी माहीत नसलं तर आम्हा शेतकऱ्यांना ते माहीत आहे. मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की दरवर्षी महाराष्ट्र सरकार हे केंद्र सरकारला या वर्षीच्या कृषी मालाला किती भाव द्यायचा याची शिफारस हे केंद्र सरकारकडे करत असतं. दोन हजार चोवीस पंचवीसला महाराष्ट्र सरकारनं भुईमुंगाला साधारणपणे प्रति क्विंटलला अकरा हजार सातशे एकाहत्तर रुपये दर द्यावा अशी केंद्र सरकारला शिफारस केली. पण तुमच्या केंद्र सरकारनं महाराष्ट्र सरकारची शिफारस साईडला ठेवून प्रति क्विंटलला सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये दर दिला आणि त्यामुळं इथं शेतकऱ्यांचा क्विंटलला चार हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपयेचा तोटा झालेला आहे. आणि जर समजा मी पन्नास क्विंटल भुईमुंग घेतला आणि प्रति क्विंटल चार हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये माझा जर तोटा झाला तर साधारणपणे पन्नास क्विंटलला माझा दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपयेचा तोटा होतोय. आणि त्यामुळं माझा दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपयाचा तोटा करायचा आणि दुसरीकडे मला फक्त वर्षाकाठी सहा हजार रुपये द्यायचं, वर्षाला माझ्याकडून दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपये घ्यायचं आणि त्यातलं मला फक्त सहा हजार रुपये द्यायचं आणि वर आणि तुम्ही मला म्हणणार की आम्ही शेतकऱ्यांना पैसे दिलं, आम्ही शेतकऱ्यांच्या पेरणीसाठी पैसे दिलं, आम्ही शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देतोय. काय गरज आहे आम्हाला तुमच्या सहा हजारची? तुम्ही आम्हाला सहा हजार रुपये देऊ नका. तुम्ही जे आमचं दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपये हाणताय ना, हे तुम्ही बंद करा. तुम्ही आमचं दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपये वर्षाला हाणायचं आणि आम्हाला मागं फक्त सहा हजार रुपये द्यायचं आणि बाकीचं जवळजवळ दोन लाख बेचाळीस हजारच्या रकमेच्या आसपास हे तुमच्याकडे ठेवायचं. मग मला बबनराव लोणीकर साहेब तुम्ही सांगा की कोण कोणाची पेरणी करतंय? तुम्ही आमची पेरणी करताय का आम्ही तुमची पेरणी करतोय? उगाच मनात येईल ते स्टेटमेंट लोणीकर साहेब तुम्ही देऊ नका. तुम्ही ह्या गोष्टीचा अभ्यास करा.
एकीकडं केंद्र सरकार म्हणतंय की आम्ही सहा हजार रुपये देतोय, पण केंद्र सरकार आम्हाला सहा हजार रुपये देत नाही, तर आम्हीच केंद्र सरकारला एका भुईमुंगाच्या पिकाचं पन्नास क्विंटलचं दोन लाख एकोणपन्नास हजार तुम्हाला आम्ही देतोय. असं सगळ्या पिकांचं जर काढलं तर कोट्यावधी रुपये केंद्र सरकारकडे आमच्या शेतकऱ्यांचं आहेत. म्हणजे अब्जावधी घ्यायचं आणि लाखांना आम्हाला परत द्यायचं. त्यामुळे मला बबनराव लोणीकर साहेब सांगा, कोण कुणाची पेरणी करतंय? धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.